Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
वडूज तालुका खटाव येथे आयोजित करण्यात आलेल्या कराटे स्पर्धेत नागझरी तालुका कोरेगावचा सुपुत्र ओम भरत भोसले याने ब्लॅक बेल्ट पदवी मिळवून यश संपादन केलं असून त्याबद्दल त्याचा छत्रपती शिवाजी शिक्षण संस्थेच्या वतीने वडूज इथे सत्कार करण्यात आला. वडूज इथे संपन्न झालेल्या कराटे स्पर्धेत सुमारे पन्नासहून अधिक स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे जिल्हा क्रीडा परिषद व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय सातारा आयोजित अकरा ऑब्लिक चौदा ऑब्लिक सतरा ऑब्लिक एकोणीस वर्षाखालील मुले मुली यांच्या जिल्हास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धा सन दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस नुकत्याच वडूज तालुका खटाव येथे प्रशिक्षक नितीन सुरवसे आणि सहप्रशिक्षक अमीन मुल्ला यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाल्या. Sport Shotokan karate association of इंडियाच्या वतीने स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये ओम भरत भोसले, अनिस मुल्ला आणि जय गलंडे या स्पर्धकांनी ब्लॅक बेल्ट पदवी मिळवली. दरम्यान छत्रपती शिवाजी हायस्कूल वडूज इथे मुल्ला यांच्या कराटे क्लासमध्ये ब्लॅक बेल्ट मिळवल्याबद्दल ओम भरत भोसले यांचा मुख्याध्यापक जाधव यांच्या हस्ते ब्लॅक बेल्ट व प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी शिक्षक वर्ग एम आर गोडसे, मुटे, बागल, शेटे, भरत भोसले आदींसह विद्यार्थी, पालक उपस्थित होते. या यशाबद्दल सर्वांचं परिसरातून अभिनंदन व्यक्त होत आहे. Bureau report, Lokrashtra.